नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण अठ्ठावीस साईज कटोरी ब्लाऊजचं ड्राफ्टिंग जे आहे ते पाहिलेलं आहे. मोफत शिवण क्लास दिवस पहिला काल आपला झालेला आहे. आजचा शिवण क्लासचा दिवस दुसरा आहे. यामध्ये आपण बाही कटिंग पाहणार आहे. कशा पद्धतीने परफेक्ट बाही कटिंग करायचं असतं हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये शिकवलं जाईल. तर या व्हिडिओमधून तुम्हाला तुमच्याकडून काय चुका होतात हेही तुम्हाला समजेल बाही कटिंग करताना. तर हा अठ्ठावीस साईजचा बॅक पार्ट आहे. जेव्हा आपल्याला बाहीचं कटिंग करायचं आहे त्यावेळेस आपल्याला बॅक पार्टचा जो मुंडा असतो, मुंडा म्हणजे नेमकं काय मोजायचं आहे पहा, हा जो घेर आहे तो किती आहे हे मोजायचं आहे आणि त्यावरूनच आपल्याला बाहीचं कटिंग करायचं आहे. म्हणजे तुम्हाला बाही कमी किंवा जास्त होण्याचा प्रॉब्लेम होणार नाही आणि परफेक्ट आकार सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये शिकवले जातील, जेणेकरून हा जो मुंडा आहे ब्लाऊजचा आणि बाहीचा मुंडा तो परफेक्ट मॅच होणार आहे. तर इथे पहा, हा बॅक पार्ट आहे अठ्ठावीस साईजचा. तर मुंडा मोजताना कसा मोजायचा, इथे आपल्याला शोल्डर जोडण्यासाठी अर्धा इंच मार्जिन लागतं, ते सोडून इथे फिटिंग पर्यंत आपल्याला जो मुंडा घेर आहे तो मोजायचा आहे. तर मोजताना असा टेप ठेवायचा पहा आणि या पद्धतीने तुम्ही मुंडा घेर जो आहे तो मोजून घ्यायचा आहे. पहा, साडेसहा इंच इथं बरोबर मुंडा घेर आलेला आहे. पहा, हा पॉइंट साडेसहा इंच इथं तुम्ही पाहू शकता, साडेसहा इंच मुंडा घेर भरलेला आहे, सिक्स पॉईंट फाईव्ह. आणि हे पुढं जे मार्जिन आहे ते दीड इंच मार्जिन, ते आपण कुठे कसं वापरायचं हे सांगणार आहे. तर लक्षात ठेवा, हे दीड इंच मार्जिन आहे. जर तुम्ही इथं दोन इंच मार्जिन घेतलं असेल तर हेही लक्षात ठेवा की तुम्ही इथं दोन इंच मार्जिन घेतले, तेवढंच मार्जिन जे आहे ते तुम्ही बाहीमध्ये वापरायचं आहे. नाहीतर तुम्ही इथं दीड इंच वापरून बाहीमध्ये दोन इंच वापराल किंवा इथं दोन इंच वापरून बाहीमध्ये दीड इंच जर घेतलं तर तुमची बाही नक्कीच कमी जास्त होणार आहे. त्यासाठी इथं जे तुम्ही मार्जिन घेतले ते किती आहे हे लक्षात असू द्या. तर इथं हे जे मार्जिन आहे ते आपलं दीडच इंच आहे आणि हा जो घेर भरलाय तो साडेसहा इंच भरलेला आहे. तर प्रत्येक साईजमध्ये, हीच साईज नाही, तुम्ही कोणतीही साईज असो त्या साईजमध्ये या पद्धतीनं मुंडा घेर मोजायचा आहे. फक्त बॅक पार्टचा बाही कटिंग करताना मोजायचा आहे. तर चला आपण बाहीचं ड्राफ्टिंग शिकूया. साडेसहा इंच बरोबर आपला मुंडा घेर आहे. बाही आपण चार इंच घेणार आहे. पहा, एकदम छोटी साईज आहे त्यामुळे आपण लांब बाही इथे नाही घेणार, छोटीच बाही कटिंग करणार आहे.
आपण नेहमी बाहीमध्ये एक इंच मार्जिन मिक्स करत असतो, शोल्डरकडे अर्धा इंच जोडण्यासाठी आणि दंड घेराकडे अर्धा इंच, असं टोटल आपल्याला एक इंच मार्जिन लागतं पहा. तर इथून ते मी एक इंच प्लस करणार आहे. पहा पाच इंच घ्यायचं, तर असं मी पाच इंचावरती मार्किंग करून घेतलं. इथून अजून एकदा पाच इंचावरती मी पॉइंट दिलेला आहे. ही झाली आपली बाहीची उंची. कॅप हाईट घेऊया तीन इंच, लहान साईज आहे, अठ्ठावीस साईज आहे आणि बाही पण आपली चार इंचाची आहे, म्हणून तीनच इंच मी इथं कॅप हाईट घेणार आहे. आणि एक लाईन अशी ओढून घ्यायची. ही झाली आपली कॅप हाईटची लाईन. इथून हे घेतलेलं आहे तीन इंच. ही आहे आपली बाहीची उंची. हा जो मुंडा घेर आपण चेक केला पहा साडेसहा इंच, तो आता इथून पहा साडेसहा इंच, ह्या इथं जी उंची आहे इथून असा साडेसहा इंच कुठे येते या लाईनवर पाहायचं. पहा टेप इथे आपला आला तर इथं एक पॉइंट देऊन घ्यायचा. फक्त मुंडा घेराचा हा पॉइंट आहे पहा, अजून मार्जिन आपण मिक्स केलेलं नाही. जो मुंडा घेर साडेसहा आलेला तो इथे आपण तिरक्या लाईनमध्ये मोजून घेतला आणि जिथे साडेसहा इंच आलं तिथे एक पॉइंट देऊन एक लाईन ओढून घेतली. या लाईनचे आता मी समसमान चार भाग करणार आहे. तर ते कसे करायचे पहा, असा टेप दुमडून आधी सेंटर करून घ्यायचा, म्हणजे दोन समसमान भाग तयार होतात. आणि या दोन भागापैकी हा एक भाग आहे त्याचा परत सेंटर करायचा टेप दुमडून, आणि परत हा एक भाग आहे त्याचा असा सेंटर करायचा, म्हणजे समसमान हे आपले चार भाग तयार होतात. बाहीला आकार देण्यासाठी इथं मी घेणार आहे एक इंच. पहा अर्धा इंचावरती हा एक पॉइंट दिला, हा दोन नंबरचा सुद्धा अर्धा इंचावरती एक पॉइंट दिला आणि हा तीन नंबरचा अर्धा इंच खाली पॉइंट घेतलेला आहे मी. ही बाहीला आकार देण्याची सर्वात सोपी ट्रिक आहे. कोणीही कितीही नवीन शिकणारं असलं तरी सुद्धा एकदम परफेक्ट आकार जमतो. तर कसे द्यायचे आता हे पॉइंट तर घेतले आपण, फक्त आकार देताना या पद्धतीने जोडा. हा एक इंच घेतलेला आहे, इथून या पहिल्या पॉइंटवर येऊन पहा जो आपण सेंटर काढलेला त्यावरती येऊन हा आकार असा तयार करत करत फिटिंगच्या पॉइंटपर्यंत आणायचा. तर हा झाला आपला पानाचा आकार तयार. आता पाठीमागचा आकार द्यायचा आहे तर इथे एक पॉइंट घ्यायचा पाव इंच आणि इथे एक पाव इंच पॉइंट घेऊन पहा हे आकार जे आहेत ते फक्त या पद्धतीने जोडून पहा. मी डायरेक्ट इथे नेऊन जोडत नाही, इथं आतमध्येच असं या लाईनवर तिरक्या असे आणून जोडले, म्हणजे हा पॉइंट वर खाली आपला परत होत नाही. तर किती सोपी पद्धत आहे पहा बाहीला आकार देण्याची. दंडघेर पाच इंच, आता इथपर्यंत आपला आहे मुंडा घेर टाकलेला, याच्या पुढे आता आपल्याला मार्जिन टाकायची गरज आहे. तर मी मगाशी जसं सांगितलं की दीड इंच मार्जिन घेतलेलं आहे हे लक्षात ठेवा. तर याच्या पुढे इथे मी दीड इंच घेतलं आणि दोन इंच असेल तर इथे दोनच इंच घ्यायचं. आता ब्लाऊजमध्ये आपल्या दीड इंच मार्जिन असतं म्हणून आपण दीड इंच मार्जिन घेतो पहा. आणि हे असं जोडून घ्यायचं. जोडल्यानंतर इथे अर्धा इंच डाऊन करायचं आहे या पद्धतीने, म्हणजे हा बाहीचा शेप जो आहे तो एकदम परफेक्ट असा राहतो. आता पहा इथे बाहीची घडी किती येते, बाहीची घडी कुठपर्यंत असणार आहे आपली, इथपर्यंत पहा इथपर्यंत. तर अठ्ठावीस साईजमध्ये बाहीची घडी आपली आता किती भरलेली आहे पहा, साडेसात इंच बरोबर भरलेली आहे. इथे पाहू शकता साडेसात इंच आपली बाही घडी जी आहे ती भरलेली आहे. जेव्हा साडेसहा इंच मुंडा घेर आहे तेव्हा साडेसात इंच बाहीची घडी भरलेली आहे. परंतु जर सहा इंच मुंडा घेर इथे असता तर सातच इंच इथं तुमची बाहीची घडी भरली असती, किंवा आठ इंच जर तुमचा मुंडा घेर आठ इंच इथं हा मुंडा घेर असता तर इथं ही जी आहे बाहीची घडी आठ इंच आलेली असती पहा, सात इंच मुंडा घेर असता तर पहा, कारण हे साडेसहा आपण घेतलेलं होतं तर साडेसात इंच आलं. परंतु सात इंच जर मुंडा घेर असता तर अर्धा इंच वाढून असा आठ इंच आपला हा बाहीची घडी आली असती. या पद्धतीने बाहीची घडी जी आहे ती कमी जास्त होत राहते मुंडा घेरानुसार. एकच बाहीची घडी येईल असं नाही, किंवा मुंडा जो आहे तुमचा ब्लाऊजचा तो सुद्धा एकच येईल असं नाही. मुंडा घेर जो आहे हा मुंडा घेर यानुसार तुमची मुंडेची उंची सुद्धा कमी जास्त होत राहते आणि बाहीची घडी सुद्धा कमी जास्त होत राहते. तर इथे मी तुम्हाला अगदी डिटेलमध्ये बाहीचं कटिंग जे आहे ते समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजून तुम्हाला यामध्ये काही शंका असतील तर तुम्ही मला त्या कमेंटमध्ये विचारा, नक्कीच मी तुम्हाला त्या शंकांचं निरसन करेन. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.